काय रोजानं भेटले? एक मिनिट थांब ना. 300 नाही भेटले की 400 नाही भेटले? नवनीत राणा सभेला आलते ना तुम्ही?
हो.
300 ना 700 ना पैसे उचलले अनिल ना. तुमच्याच ग्रुपचा अनिल होय ना? अनिलच्या ग्रुपच्या आहे ना तुम्ही? 700 ना पैसे उचलले त्यांना. तुम्हाला किती ना भेटले?
300.
सगळ्याले 300. पाकिट भेटले काय?
300.
हो, द्यावर एक पाकिट. पांढरे पाकिट भेटले? पांढरे.
नाही.
एक मिनिट थांबा. खाकी कलरचे आहे का? ठीक आहे, एक मिनिट थांबून द्या. अनिल भाऊच्या ग्रुपचे आहे ना या? हां, मग बसतो. खाकी पाकिट हो, द्या. पैसे किती आहे?
300 आहे ना, 300च आहे.
अरे यार, 700 ना पैसे उचलले ना त्यांना.
आम्ही आलो बाबा काढून. हे बाई.
अनिल भाऊ, अनिल भाऊ ना.
हे बा.
साबळे, साबळे. ठीक आहे, ठीक आहे. काय रोजानं भेटले? एक मिनिट थांब ना. 300 नाही भेटले की 400 नाही भेटले? नवनीत राणा सभेला आलते ना तुम्ही?
हो.
300 ना 700 ना पैसे उचलले अनिल ना. तुमच्याच ग्रुपचा अनिल होय ना? अनिलच्या ग्रुपच्या आहे ना तुम्ही? 700 ना पैसे उचलले त्यांना. तुम्हाला किती ना भेटले?
300.
सगळ्याले 300. पाकिट भेटले काय?
300.
हो, द्यावर एक पाकिट. पांढरे पाकिट भेटले? पांढरे.
नाही.
एक मिनिट थांबा. खाकी कलरचे आहे का? ठीक आहे, एक मिनिट थांबून द्या. अनिल भाऊच्या ग्रुपचे आहे ना या? हां, मग बसतो. खाकी पाकिट हो, द्या. पैसे किती आहे?
300 आहे ना, 300च आहे.
अरे यार, 700 ना पैसे उचलले ना त्यांना.
आम्ही आलो बाबा काढून. हे बाई.
अनिल भाऊ, अनिल भाऊ ना.
हे बा.
साबळे, साबळे. ठीक आहे, ठीक आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.